नमस्कार, मी कंवर सिंग किसन सिंग बैनाडे, भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक, अश्वारूढ पुतळाचं स्मारक समितीचा अध्यक्ष व सकल राजपूत समाजामध्ये सतत काम करणारा मी आपल्या सर्वांचा लहान बंधू म्हणून आपल्याला आवाहन करीत आहे. जसं आपण चौदा मे दोन हजार तेवीसला सकल राजपूत महासंमेलन आयोजित केलेलं होता आणि देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग साहेब यांना आमंत्रित केलेलं होतं, तसेच आपले महाराष्ट्राचे सगळे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सगळेच गटातटातले सगळे लोकांनी येऊन आपले मेळावा यशस्वी केलेला होता. तसेच अठरा एप्रिल दोन हजार पंचवीसला त्याच धर्तीवर आपण जे गेले तीस पस्तीस वर्षापासून मी स्वतः व आपलं माझे बंधू मला जे सहकार्य करत होते, सतत पाठपुरवठा करून आपण महाराणा प्रतापजींचा अश्वारूढ भव्य अश्वारूढ पुतळ्याचा अनावरण परत एकदा देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग साहेब यांच्या हस्ते केलेलं होतं व देशाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे पण आलेले होते. सगळेच केंद्रीय मंत्री, केंद्रातले सगळेच मंत्री यांनी खूप सहकार्य केलेले होते. तसंच सगळे समाज बांधवांना मी स्वतः आवाहन करतो समाजामार्फत दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ह्या रोजी आपल्या काही समाजाच्या चांगल्या लोकांच्या जसं मागं संकल्पना दिली तशीच काही संकल्पना पदंबू राजपूत असतील, ताराचंद मेहर असतील, विजयभू झाला असतील, पदंबू असतील, तोताराम दादा असतील, आपले मेहर सर सुभाषभाऊ मेहर सर असतील, अनेक लोकांनी संकल्पना दिली होती की आपण एकत्र एका वर्षातून समाजाचा मेळावा भरावा. जसं प्रत्येक समाजाचं होतं आपण त्यांच्या धर्तीवर करत नाही आहे, पण आपल्या समाजासाठी आपण काय करावं याचं कारण आहे आपल्या समाजातले जे आपण मागासवर्गीय आहोत, आपल्या विद्यार्थ्यांचे बरेचसे अतोनात हाल होत आहे, शिक्षणात पायी वंचित राहत आहे, बरेच आपल्या लोकांचं बरेचसं काही आपल्याला हे, त्यासाठी आपण हे मेळावा घेणं एकत्र का गरजेचं आहे याचा उद्देश आम्ही त्या दिवशी दोन ऑक्टोबरला आपल्याला सगळ्याला सांगणारच आहोत. परंतु आपले जे विद्यार्थी आहे, होतकरू विद्यार्थी आहे, त्यांना कसं लाभ होईल त्यांनी सर्वांनी ह्या मेळाव्यात जास्तीत जास्त संख्येने यावे, मी असं आपल्याला सर्वांना आवाहन करीत आहे. आणि हा मेळावा कोणता पक्षाचा नाही, कोणता राजकीय नाही, कोणता एका व्यक्तीचा नाही आहे. ही जे संकल्पना मांडलेली आहे ह्या लोकांचं सहकार्य आहे, आमचं सगळ्यांचं आपलं सगळ्यांचं सहकार्य आहे. काही लोक याचं उदोभाव करत आहे, अजिबात आम्ही खपून घेणार नाही. विनीत म्हणून कोणी चालणार नाही, संयोजक म्हणून जी आम्ही सुचवलेली तीच कमिटी राहणार आहे. जसं चौदा एप्रिल दोन हजार ते तेवीसला आम्हाला काही लोकांनी कमीच केलं, आम्ही आता तसं होऊ देणार नाही आहे. कृपया याची सर्वांनी दक्षता घ्यावी, नोंद घ्यावी. आम्ही स्वतः आपल्याला हात जोडून विनंती करत आहोत. याचं श्रेय कोणा एकाला नाही आहे, समाज एकत्र करणं काही लोकांचं कर्तव्य आहे, आम्ही ते करत राहू. काही रिटायर लोक माझ्याबरोबर आहे, मी रिटायर झालेलो आहे. <clears throat> समाजाचं आपल्याला काहीतरी देणं लागतं म्हणून एक संकल्पना आम्ही मांडली. तसेच आम्ही ह्या वर्षी संकल्पना मांडली होती <clears throat> एक समाज एक गणपती. ते ह्या वर्षापासून ती संकल्पना आपली यशस्वी झालेली आहे. महाराणा प्रताप उद्यान, कॅनॉट प्लेस, छत्रपती SAMBHAJINAGAR इथे एकच समाजाचं गणपती बसवलं आहे आणि सर्वांनी त्यात भरभरून यश दिलेलं होतं, तेही आपलं सक्सेस झालं. तसंच दोन ऑक्टोबर, आता येणारी दोन ऑक्टोबर परवाची तारखेला सर्वांनी सहकार्य करावे, सर्व समाज बांधवांनी यावे, आपल्याला हात जोडून नम्र विनंती आहे. धन्यवाद. दोन ऑक्टोबरला गिरिजा माता गड म्हैसमाळ <clears throat> Shri Chhatrapati SAMBHAJINAGAR येथे जे भव्य दिव्य अशा आपण संमेलन आयोजित केलेलं आहे, तिथे सर्व बांधवांनी यावे.